नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आत्मा व कृषी विभाग वैजापूर यांच्याकडून गट शेती समूहाचे प्रशिक्षण संपन्न. वैजापूर तालुक्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख मिशन अंतर्गत नैसर्गिक शेती गटसमूहाचे प्रथम प्रशिक्षण वैजापूरमध्ये साई लॉन्स येथे यशस्वीरित्या पार पडले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्री अशोक आढाव, उपविभागीय कृषी अधिकारी वैजापूर, प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर योगेश यादव सर, मृदा शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव पुणे, प्रमुख अतिथी श्री प्रकाश मगर सर, राष्ट्रीय प्रशिक्षक यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्व तज्ज्ञांनी जैविक शेती, सेंद्रिय शेती, रासायनिक शेती यातील फरक, सर्वांनी जैविक शेतीकडे वळावे असे सांगितले. तसेच श्री प्रसाद शिंदे, आत्मा यंत्रणा वैजापूर, कृषी विभागाचे सर्व कर्मचारी, तालुक्यातील उमेद अभियानातील कर्मचारी, शेतकरी, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेअंतर्गत संत सावता शेतकरी गट वैजापूर, कृषी संजीवनी गट महालगाव, महात्मा फुले शेतकरी गट सुदामवाडी, साई शेतकरी गट बळेगाव, आदर्श शेतकरी गट बाबुळतेल, जय बजरंग शेतकरी गट जिरी, मातोश्री शेतकरी गट आंचलगाव, विघ्नहर्ता शेतकरी गट धोदलगाव या कार्यक्रमास उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.